Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या 600 पेक्षा जास्त इच्छुकांनी अर्ज सादर केले. पक्षाकडे उमेदवारी अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिवशी कार्यालयामध्ये सकाळपासून मोठ्या प्रमाणात गर्दी होती. पुणे महापालिकेची निवडणूक जाहीर झाली. सर्वच पक्षांनी इच्छुकांकडून उमेदवारी अर्ज मागवले होते. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानेही इच्छुकांकडून उमेदवारी अर्ज मागवले होते. पक्षाकडे उमेदवारी अर्ज सादर करण्याचा गुरुवारचा अखेरचा दिवस होता. या शेवटच्या दिवशी पक्ष कार्यालयात इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे 600 पेक्षा जास्त जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत होणार आहेत. त्यानंतर उमेदवारी यादी जाहीर केली जाणार आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पश्चिम विभागाचे शहर प्रमुख सुभाष जगताप आणि कार्याध्यक्ष रुपाली पाटील ठोंबरे यांनी सांगितले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.